वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी महत्त्वाची असलेली नीट परीक्षा ही आज जिल्ह्यातील बारा परीक्षा केंद्रांवर पार पडली. यावेळी या परीक्षेसाठी जिल्ह्यात एकूण सहा हजार चार विद्यार्थी पात्र होते. त्यापैकी पाच हजार आठशे बेचाळीस विद्यार्थी परीक्षेला हजर होते. परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांची कडक तपासणी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांकडील मोबाईलसह इतर गॅजेट काढून घेण्यात आले. त्याचबरोबर बूट काढण्यास लावून तपासणी करण्यात आली. तसेच बेल्टही परीक्षा केंद्राबाहेरच काढून घेण्यात आले. तर विद्यार्थिनींना देखील त्यांच्या गळ्यातील, कानातील तसेच नाकातील दागदागिने काढल्यानंतरच या परीक्षेसाठी प्रवेश देण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्यास इच्छुक असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांना नीट परीक्षा पास करावी लागते. रविवारी परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंतच वेळ दिली होती. दुपारी दोन ते पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत या वेळेत ही परीक्षा पार पडली.
Hi, my name is Aishwarya Amit Bayaskar. मी तशी दर्यापूरची आहे, बट आज माझा पेपर होता AMRAVATIला नीटचा. तर अंदर वगैरे सर्व चांगलं होतं, लाईक ॲम्बियन्स वगैरे एकदम प्रॉपर असते, लाईक पूर्ण लाईट्स अँड ऑल. त्याच्यानंतर ते वॉटर सप्लाय पण करतात आपल्याला इन बिटवीन, जर आपल्याला नीड असेल तर. आणि पेपर वगैरे मॉडरेट होता, सर्व छान होतं आणि टीचर्स वगैरे पण छान होते, ज्यांनी आम्हाला नो पूर्ण इन्फॉर्मेशन सांगितलं की आपल्याला कसं फिलअप करायचं आहे आणि सर्व. तर तिथे आपल्याला पहिले मेटल डिटेक्टरने वगैरे चेक करतात एंट्री द्यायच्या पहिले, ताकी जर कोणी चिटिंग वगैरे करत असेल तर माहीत होऊन जातं. हो, असे मी ऐकले आहे की झालेले आहे, पण असं माझ्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये जर असं मी समोर वगैरे नाही पाहिलं आहे, बट तसं मी ऐकलं आहे की झालं आहे. पेपर चांगला गेला आज. सो आता मी पाहते घरी गेल्यावर.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.